अठ्ठ्याण्णवावं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan नवी दिल्लीच्या तालकटोरा स्टेडियम इथं संपन्न होत आहे. आज या संमेलनाचा समापनाचा दिवस आहे. अनेक परिसंवाद, कवी संमेलनं, बहुभाषिक कवी संमेलन, कविकट्टा, ग्रंथप्रदर्शन अशा भरगच्च साहित्य कार्यक्रमांनी आणि उपक्रमांनी हे संमेलन अक्षरशः एक साहित्याची मांदियाळी या ठिकाणी निर्माण झाली असं म्हणता येईल आणि साहित्य रसिकांनी, साहित्यिकांनी याचा मनमुराद आनंद देखील घेतला आहे. यातला एक अत्यंत महत्त्वाचा परिसंवाद संपन्न झाला तो म्हणजे मराठी भाषा आणि maharashtra धर्म. ह्या अत्यंत महत्त्वाच्या परिसंवादामध्ये आपल्या nagpur आवृत्तीचे maharashtra टाइम्स या वृत्तपत्राचे मुख्य संपादक, ज्यांना अभ्यासू पत्रकार आणि अत्यंत सखोल असं निरीक्षण करून ज्यांचे अग्रलेख देखील वाचनीय असे असतात, त्यांचे लेख देखील वाचनीय असतात, असे अभ्यासू संपादक श्रीयुत श्रीपाद अपराजित माझ्या समवेत आहेत. एकंदरीतच मराठी आणि पत्रकारिता, मराठी भाषा आणि पत्रकारिता आणि या संमेलनाची फलश्रुती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार. या आमच्या गप्पांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गेले तीन दिवस आपण या संमेलनामध्ये सहभागी आहात आणि या आत्ता मी ज्या परिसंवादाचा उल्लेख केला त्यात तज्ज्ञ म्हणून देखील आपण सहभागी होतात. तर ह्या तुमच्या परिसंवादामधलं नेमकं फलश्रुती काय आणि तीन दिवस आपण या संमेलनामध्ये वावरलेत, तर हे संमेलन तुमच्या दृष्टीने कशा पद्धतीचं झालं, त्याची फलश्रुती तुम्ही काय सांगू शकाल?
एकतर सर्वात महत्त्वाची बाब ज्याला आपण म्हणतो की <clears throat> maharashtraची एकूणच मराठी जगताची स्थिती, त्याचं आकलन आणि सूक्ष्म निरीक्षण करण्याची संधी प्रत्येक संमेलनाच्या निमित्ताने मराठी जनांना येत असते. आपण मराठी बोलतो आणि आपण मराठी जगतो याच्यामध्ये फरक आहे. आपण बरेचदा असं म्हणतो की मी मराठी जन आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर उच्चारावात जय म्हणणं सोपी आहे. पण समजा जर आपली संस्कृती कोणती, बरेचदा मी मला असं वाटत असतं की आपली परंपरा, आपल्यापर्यंत चालत आलेली जी काही संस्कृती आहे ती एकीकडे नामशेष होत असल्याची खंत आपण बाळगत असताना समजा जर ती खंत थोपवण्यासाठी आपण प्रयत्न करीत नसू तर कुठेतरी आपल्या वाट्याला ते करंटेपण येत असतं. हे करंटेपण थांबवण्याचा एक मार्ग म्हणजे प्रत्येक मराठी संमेलनामध्ये मराठी जनांनी सहभागी होणं हा आहे. ते सहभागी होणं याच्यासाठी की कारण अलीकडे आपण फक्त मराठी भाषेवर आक्रमण होत आहेत असं समजणं चुकीचं आहे. जगामधल्या जेवढ्या काही भाषा आहेत त्या समजा जर आपण बघितल्या, तपासल्या तर आपल्या असं लक्षात येत आहे की सर्वच भाषांवर जागतिक भाषांच्या व्यवहार भाषेचे आक्रमण होत चालली आहेत.
असं असतानाही समजा जर म्हणजे आता साधं उदाहरण द्यायचं झालं, आपण संमेलनस्थळी बोलतो आहे म्हणून मला विशेषत्वाने हे, आणि अलीकडेच मी कालच ज्या परिसंवादामध्ये सहभागी झालो होतो त्याचा विषय मराठी भाषा आणि maharashtra धर्म असा होता. तुम्हाला माहिती आहे की चीन हा आपल्याला असं वाटत असतं की अजस्र देश आहे, महाकाय देश आहे, आणि थोडक्यात समजा जर म्हटलं तर तो काही त्याच्यावर विश्वास ठेवावा, भरवसा ठेवावा असा काही शेजारी नाही आहे. असं असतानाही भारत आणि चीन यांच्यामधलं साम्य धर्म ज्याला आपण म्हणतो कुठला आहे तर लोकसंख्या. पण गेल्या काही दशकामध्ये आपण समजा जर म्हटलं तर चीननी या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी त्यांना जरा थोडे निर्दयी कायदे आपल्या जनतेवर लादावे लागले. भारताच्या दृष्टीने समजा जर आपण प्रयत्न करतो म्हटलं तर असे कायदे लादताला लादताना आपल्या शासनकर्त्यांवर आरोप होण्याची शक्यता मोठी असते. मग मग तुम्ही विचार करा की शासकीय कायदे समजा जर असे लोक उलथवून लावत असतील, लोकसंख्येच्या संदर्भात समजा जर बोलायला गेल्यानंतर आमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये तुम्ही नाक खुपसू नका असे समजा जर सल्ले किंवा असा उपरोध शासकीय अधिकाऱ्यांना सोसावा लागत असेल तर ज्यावेळेस आपण भाषेकडे जातो त्यावेळेस भाषा हा सर्वस्वी तसा म्हटला तर खाजगी विषय आहे. अलीकडे सुद्धा आपण बघतो की बाहेर गेल्यानंतर आपल्याला हिंदी किंवा इंग्रजी आपण बोलत असलो तरी घरी आल्यानंतर मात्र आई भूक लागली ग असं म्हणणं, ज्याला आपण म्हणतो की त्याच्यामधली जी लज्जत आहे, भाषेची ही नजाकत जी काही आहे ना ती घरी असते. म्हणून आपण नेहमी म्हणतो की ते माझं घर आहे. भाषेकडे बघत असताना आपण घरोबा भाषेशी केला पाहिजे. जोपर्यंत आपण भाषेशी घरोबा करणार नाही आणि फक्त शिक्षण प्रशिक्षण आणि विहित नमुन्यातली भाषा म्हणून समजा जर त्याच्याकडे बघू तर ती औपचारिक ठरेल. मी नेहमी सांगतो की म्हणजे मी हा संमेलनामध्ये बोललो अशातला भाग नाही, पण मला एक खाजगी अनुभव या निमित्ताने शेअर करावासा वाटतो. माझी आई चंद्रपूर जिल्ह्यातली आहे, म्हणजे ती झाडी बोलीला लागून असलेला तो प्रांत आहे. माझे वडील जे आहेत ते वर्धेचे आहेत, म्हणजे ते वऱ्हाडला लागून असलेला तो प्रदेश आहे. आता साधी घरची गोष्ट सांगतो की माझे वडील समजा जर ज्याला आपण इकडे पुणेरी किंवा मराठी भाषेमध्ये एखादं भांडं चुलीवरून उचलून ठेवण्यासाठी जे म्हणतात त्याला पकड म्हणतात, पण माझे वडील त्याला कडशी म्हणतात. आता वऱ्हाडी भाषेमध्ये त्याला कडशी म्हणतात आणि माझी आई मात्र त्याला नेहमी सांडशी म्हणत आलेली आहे. मी आज जेव्हा म्हणतो की माझी मुलं काय बोलतात, तर मी स्वतः आणि माझी मुलं घरी कडशीचा प्रयोग कुठेच करत नाही, ते नेहमी सांडशी म्हणतात. आता असं का बरं झालं? आता आम्हाला वडिलांनी कमी शिकवलं, आईनी खूप शिकवलं, त्याच्यामुळे हे झालं अशातला काही भाग नाही आहे. कारण सांडशी म्हणा हे असं अघोषितपणे का होईना, पण हे बिंबवित कोण आलंय? माझी मातृभाषा आलेली आहे, आईकडून आलेली भाषा आहे. आता मला असं वाटतं की आपण मातृभाषेत दिलेलं शिक्षण समजा जर असं चौकोनी कुटुंबाचं एक साधं उदाहरण घेतल्यानंतर समजा जर संक्रमित होत असेल, पर्क्युलेट होत असेल, तर हाच नियम आपण जगाला लावला पाहिजे, मराठी जगताला लावला पाहिजे. मी काल बोलतानाही तेच म्हणालो की भाषेविषयी आपली जागरूकता किती आहे. म्हणजे आपल्या भाषेविषयी परभाषेचं आक्रमण होत असताना आत्ता अलीकडची गोष्ट सांगतो की तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन जे आहेत त्यांनी आपल्या मुळाकडे चला अशी एक मोहीमच राबवली आहे. आणि त्यांनी आवाहन केलं. कोणाला केलं आवाहन? फक्त त्यांनी तमिळ जनतेला केलं अशातला भाग नाही. जे लोक विदेशात राहतात त्यांना ते म्हणाले की तुम्ही तमिळ भूमीमध्ये या, तमिळनाडू म्हणजे तमिळ देश, या तमिळ देशामध्ये या आणि आपल्या भाषेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी तुम्ही कामाला लागा. आणि त्याच्यासाठी अशी घोषणा करताना त्यांनी दहा कोटी रुपये घोषित करून टाकले. म्हणजे एखादा मुख्यमंत्री आपल्या भाषेविषयी समजा जर इतकी कणव राखत असेल, इतक्या सहानुभूतीने प्रशासकीय मुख्य असतानाही तो बघत असेल, तर मला असं वाटतं की त्याचा कित्ता फक्त तमिळनी नव्हे तर अन्य भाषांनी सुद्धा गिरवला पाहिजे. मग हा अभिमान संक्रमित होण्यासाठी मराठी जनांनी सुद्धा आपण काय करतो याचा ताळेबंद मांडला पाहिजे आणि मग त्याच्यानंतर मराठीचा जागर ज्याला आपण म्हणतो तो आपण पुनरुच्चार त्याचा केला पाहिजे, जागर केला पाहिजे. आणि याचा अधिकार सगळ्यांना आहे, पण त्यासाठी सर्वात आधी मात्र आपण काय करतो हे फार महत्त्वाचं ठरतं.
खरोखरीच महत्त्वाच्या मुद्द्यांवर सर आपण प्रकाश टाकलात. आपलं आता पत्रकारितेचं क्षेत्र आहे. ज्याप्रमाणे आपण म्हणालात की सगळ्याच क्षेत्रांवर इतर भाषांचं आक्रमण झालं आहे, तसं ते पत्रकारितेच्या क्षेत्रावरही अपरिहार्यपणे झालंच आहे. अनेक भाषांचे संदर्भ, अनेक भाषांचा वापर, अनेक भाषा शब्दांचा वापर इतर भाषातल्या आपसुकच सहजपणे तो उम उमटत असतो लेखनामध्ये. तर पण मराठी भाषा टिकवण्याच्या दृष्टीने आणि मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर पत्रकारितेत होण्याच्या दृष्टीने काय करायला पाहिजे आणि ते कसं असावं, नवीन पत्रकारांना आपण या दृष्टीने काय मार्गदर्शन कराल?
पहा, पत्रकार हा या समाजाचा एक भाग आहे. आपण नेहमी अलीकडे media ट्रायल हा शब्द खूप ऐकतो की ही पत्रकारांनी चालवलेला पंचनामा, media ने ये नहीं दिखाया, माध्यमं विकली गेलेली आहेत, माध्यमांवर अंकुश राहिलेला नाही. तर जेव्हा महात्मा गांधींना एका जणांनी प्रश्न केला होता की सगळीकडे अंकुश असला पाहिजे, समाजाने कसं जगावं कसं वागावं याचं समजा जर आपण एक संकेत तयार केले आहे, नियमावली तयार केली आहे, तर पत्रकारांना असे नियम नकोत का?
तर महात्मा गांधींनी त्यावेळेस असं म्हटलं होतं की पत्रकारांना सुद्धा अंकुश हवाच, पण तो बाहेरचा नको, तो त्याच्या आतून आलेला अंकुश हवा. म्हणजे समजा जर एखादा पत्रकार चार ओळी खरडत असेल, त्याच्या मागे त्याची त्याचा अभ्यास असतो, त्याचे काही तर्क असतात आणि अशा तर्कनिष्ठतेने समजा जर तो लिहित असेल तर तो जे लिहितो ते लाखभर लोक वाचत असतात. त्याच्या एका ओळीला महत्त्व आहे. आणि हे महत्त्व आम्ही नेहमी म्हणतो की तुमच्या लेखाचा इंट्रो काय आहे. आधीच्या काळी सरसकट मोठमोठे लेख पानपानभर आपण वाचले आहेत. अलीकडच्या काळामध्ये लोकांना म्हणजे जे धर्माधिष्ठित लोक आहेत, ज्यांची धर्मावर श्रद्धा आहे, त्यांना पण मोठी पोथी वाचायचा कंटाळा येतो. ते म्हणतात की जरा लघुरूप आहे का याचं, ते समजा जर किंवा दैनंदिन वाचनासाठी काही अशी संक्षिप्त पुस्तिका असेल, स्तोत्र असेल तर ते आम्हाला मिळालेलं बरं आहे बा, असं त्यांना वाटत असतं. मग ते त्याच्यामध्ये गजानन बावनी असेल किंवा अशा अनेक आहेत, त्याचे उदाहरण त्या खोलात मी जाणार नाही. मुळात श्रद्धा ही फार महत्त्वाची आहे. आपण आपल्या मातृभाषेविषयीची आपल्या मनात श्रद्धा आहे की नाही हे बघितलं पाहिजे. आणि बघत असताना तुम्हाला माहिती आहे की जुन्या अमृत मासिकामध्ये एक उसंडू यायचं, उपसंपादकाच्या डुलक्या, की तुम्ही वृत्तपत्रवाले कसे चुकले. आता आम्ही काय करत असतो की जो काही बारा पंधरा पानांचा अंक काढतो ती आमची रोजची परीक्षा असते. कारण रोज समजा जर मी maharashtra टाइम्समध्ये आहो तर रोज समजा जर दहा लाख लोक maharashtra तले ते वाचत असतील maharashtra टाइम्स, त्या ठिकाणी काम करणारा जो काही उपसंपादक आहे, ती बातमी लिहिणारा रिपोर्टर आहे, तर यांना डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं. असं असताना आजकाल एक डेडलाईन ज्याला आपण म्हणतो, वेळेची मर्यादा आलेली आहे. या वेळेच्या मर्यादेत काम आलेलं आहे. याशिवाय अलीकडच्या काळामध्ये समाज माध्यमासारखा ब्रह्मराक्षस आ वासून उभा आहे. आणि आपण तर बघतो की म्हणजे कृत्रिम प्रज्ञा किंवा काही असे पुन्हा डोंगरा एवढे आव्हानं आपल्या मराठी भाषेसमोरच नव्हे तर सर्वच जगापुढे आलेले आहेत. मग पत्रकारितेतल्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे किंवा नव्या विद्यार्थ्यांनी म्हणा किंवा मुरलेल्या पत्रकारांनी काय करायला पाहिजे असा जेव्हा प्रश्न येतो तर मला असं वाटतं की आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे सभ्यतेचं बोट कधी सुटू देऊ नये याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. सभ्यता असेल, सुलभता असेल, सदाचार असेल, ह्या गोष्टी फक्त पु- पुस्तकांमध्ये आल्या अशातला काही भाग नाही. दुसरी गोष्ट, <clears throat> या सर्व पत्रकारांनी केवळ आजकालची बैठी पत्रकारिता सोडून लोकांमध्ये जायला पाहिजे. जोपर्यंत म्हणजे असं म्हणतात ना की ठिकाना कब आएगा असा जेव्हा प्रश्न गुलजारांना विचारला होता तर गुलजारांनी उत्तर दिलं होतं मजा तो सफर में है. तर ही जी काही प्रवासामध्ये समजा जर मजा असेल, ती नजाकत असेल, तर आयुष्य हा सुद्धा एक प्रवास आहे आणि पत्रकारिता हा आपला धर्म आहे. मी जसं म्हटलं की maharashtra धर्म आहे. धर्म म्हणजे काय? कर्तव्य. धर्म म्हणजे काय? जबाबदारी. आणि कुठलाही धर्म हा दुसऱ्यांवर अत्याचार करा असं सांगत नाही. समजा जर सांगत असतील तर त्या धर्माला त्यांचा तो संदेश अलहिदा सोडू आपण त्यांनी. पण आपण जे वागतो, आपण इतरांकडून जी अपेक्षा करतो तसं आपण वागतो का, हा ठोकताळा आपण आधी आपल्या मनाशी लावला पाहिजे. आणि त्याच्यानुसार पत्रकारितेत तर हे फार महत्त्वाचं आहे. पत्रकारिता करत असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण लोकांना त्यांची एक पिढी घडवतो आहे. म्हणजे प्र के अत्रेंपासून जे उदाहरणं समजा लोकमान्य टिळकांपर्यंत, इव्हन बाबासाहेब आंबेडकरांपासून महात्मा गांधीपर्यंत यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान जे काही दिलेलं आपण बघतो जुन्या काळामध्ये, तर त्यांनी म्हणजे तुम्हाला मला सांगावंसं वाटतं की अनेक जणांना आपल्या दर्शकांना माहितीही असेल की प्र के अत्रे समाजकारणामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अतिशय ते गुंतले होते, त्यांचा आत्मा होता तो. असं असतानाही त्यांनी जेव्हा नेहरू गेल्यानंतर ते पाच सात अग्रलेख सलग लिहून काढले तर ते वाचताना डोळ्यात पाणी येतं. म्हणजे ज्या वेळेला प्र के अत्रेंनी मराठा त्यांचा nagpurात सुद्धा यायचा आणि ज्या वेळेला एक त्यांनी निवडणूक लढवली होती, मला असं वाटतं की बापूजी अनेंच्या विरोधात कॅन्डिडेट दिला होता आणि तो उमेदवार जेव्हा पडला तर ज्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून प्र के अत्रे रडले होते तो खांदा अर्धेंदुभूषण बर्धन यांचा होता. म्हणजे राजकारणी आणि पत्रकार यांच्यातले बंध त्यावेळेस इतके निकोप होते. ते सक्रिय कार्यकर्ते होते, चळवळीची धुरा त्यांच्याकडे होतीच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे वागणं कसं होतं की प्र के अत्रेंचा समजा जरी उल्लेख आपण केला, सावरकरांचा उल्लेख समजा जर आपण केला, तर म्हणजे मला नेहमी आश्चर्य याच्यासाठी वाटते की प्र के अत्रे बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा चैत्यभूमीवर अंत्यसंस्कार झाला तर ज्या एकमेव संपादकाचं भाषण या विशाल जनसागरापुढे झालं ते भाषण प्र के अत्रे यांचं होतं. मग ते प्र के अत्रेंचं भाषण आपण किती वाचतो? नवीन पत्रकारांना हे विचारलं पाहिजे. मी कसा घडलो हे प्र के अत्रे आपण वाचले आहे का? मी पत्रकार कसा झालो हे वाचलं आहे का? आणि म्हणजे मी तर तुम्हाला उदाहरण सांगतो की एका एकदा nagpurच्या वसंतराव देशपांडे सभागृहामध्ये हृदयनाथ मंगेशकरांना एका नवशिका इंग्रजी वृत्तपत्राच्या पत्र पत्रकारांनी, म्हणजे महिला पत्रकार होती, तिने विचारलं होतं की तुम्ही लता मंगेशकरांचे कोणी नातेवाईक आहेत का म्हणून.
अरे,
म्हणजे समजा जर आपण इतक्या समजा जर उच्छृंखलपणे पत्रकारितेत समजा जात असेल तर मला असं वाटतं की अभ्यास केला पाहिजे. आणि रामदास स्वामींनी म्हटल्याप्रमाणे दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. आपलं वाचन, लिखाण, मनन, चिंतन किती आहे याचा अदमास आपण स्वतः घेतला पाहिजे. आणि त्याहूनही पत्रकारितेचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की जो ठ म्हणजे ज्याचा निग्रह ज्याला आपण म्हणतो तो आपण केला पाहिजे, की तो म्हणजे लोकांमध्ये गेलो पाहिजे.
लोक अभिमुख होणं गरजेचं आहे.
धूप में निकलो ना घटाओ में नहा कर देखो, जिंदगी क्या है किताबों को हटा कर देखो. फक्त पुस्तकं, पुस्तकी किडा म्हणजे खूप पत्रकारिता आपल्याला आली अशातला भाग नाही. ऑन the spot पत्रकारिता. अलीकडच्या काळामध्ये इंट्रो द्या, चांगलं किकर द्या, चांगलं शीर्षक द्या. पत्रकारिता करत असताना ही शीर्षकं फार महत्त्वाची असतात.
म्हणजे मागे मला आठवतं की मी तेव्हा सकाळचा संपादक होतो आणि आपण वर्ल्ड कपची मॅच हरता हरता आपण जिंकलो आणि त्यामुळे मग आपण वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचलो होतो. तर त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की nagpur आणि मराठी हिंदीचं असे हातमिळवणी चांगल्या अर्थाने झालेली आहे ती तिथे.
संमिश्र असं थोडंसं.
तर त्यावेळेस मी हेडिंग दिलं होतं, आज फिर तुम पे प्यार आया है.
वा वा.
तर ते खूप गाजलं होतं. म्हणजे तुम्ही बोलीभाषेंचा उपयोग केला पाहिजे. या बोलीभाषांचा उपयोग करत असताना समजा जर आता तुम्ही म्हणता की परकीय भाषांची आक्रमण होत आहे, तर ते निश्चितपणे होत आहेत, पण ही यंगस्टर्स जे काही आहे, हे जनरेशन नेक्स्ट जी काही आहे, यांना समजा जर ती भाषा आवडत असेल आणि त्यांना मातृभाषेकडे वळवायचं असेल तर तुम्हाला एकीकडे मातृभाषा आपल्या हाती ठेवली पाहिजे, पण परकीय भाषा म्हणून धुतकार भाषेचा समजा जर आला तर ही नवीन पिढी मातृभाषेकडे जाणार नाही. त्याच्यासाठी मला असं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आपण केल्या पाहिजे. त्या म्हणजे आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये आपण मराठी मालिका किती बघतो. आपण मराठी चित्रपटांना ऑलरेडी maharashtra मध्ये करमणूक कर माफ केला आहे. असं असताना आपण चित्रपटात जाऊन किती म्हणजे आपला तो अट्टाहास असतो का? म्हणजे आत्ता अलीकडे एक सला ते सला नाते नावाचा एक नवीन पिक्चर आला, खूप चांगली दमदार त्याची कहाणी आहे. मग सला ते सला नाते आपण व्याकरणात ऐकलं होतं, इतकं क्लिष्ट हेडिंग त्यांनी का बरं दिलं अशी विचारणा लोकांकडून झाली. लोकांकडून त्या पिक्चरला चांगला प्रतिसादही मिळाला. मला असं वाटतं की असं शीर्षक देण्याचं धाडस चित्रपटात गृहात असे पिक्चर बघण्याची म्हणजे हिकमत ज्याला आपण म्हणतो, असे समजा जर लोक करत असतील तर मराठीला वाव देण्यासाठी हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या पत्रकारांनी लोकांपर्यंत नेल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप क्लिष्ट लिहिणं म्हणजे खूप सुबुद्धतेचं दर्शन आहे असं नाही आहे. सोपी लिहिणं सगळ्यात कठीण आहे आणि हे सोपी लिहिण्याची जोपर्यंत तुम्ही लिहून बघणार नाही, अलीकडे आधुनिकता आलेली आहे, आपण कम्प्युटरवर समजा जर कंपोज करत असू तरी पण आपण सोपी लिहिण्याचा सायास केला पाहिजे. आणि सगळ्यात हे लिहित असताना त्या शब्दांचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. आता आपण म्हणतो की तुझ्या अपरोक्ष मी हे ही गोष्ट म्हटली, आता अपरोक्ष हा शब्दच चुकीचा आहे, तो खरा शब्द आहे परोक्ष.
अच्छा.
परोक्ष म्हणजे पाठीमागे, पण आपण सर्वजण म्हणतो तुझ्या अपरोक्ष तुझ्या अपरोक्ष, तर हे असं बरोबर नाही आहे, समोर होतं म्हणून.
अपरोक्ष म्हणजे खरं तर मग समोर होईल.
पर हे आपल्या मराठी जनांनाच माहिती नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी जनांनी आपल्यासाठी जे काही काम केलं, कालच्या परिसंवादामध्ये मी म्हटलं की माधवराव सप्रे नावाच्या एका विदुषीचं मोठ्या विद्वत्याचं नाव आपल्याला माहिती नाही आहे, कारण या माधवराव सप्रे हे nagpurात होते, त्यांनी लोकमान्य टिळकांच्या गीतारहस्याचं हिंदी रूपांतरण केलं, त्यांनी हिंदी केसरी काढला होता आणि म्हणून ते मोठे ठरतात अशातला भाग नाही. तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदीची लघुकथेची निर्मिती ज्याला आपण म्हणतो की हिंदी लघुकथेचे जनक म्हणून माधवराव सप्रे या मराठी माणसाकडे बघितलं जातं. आता हे किती जणांना माहिती आहे? मला असं वाटतं की सयाजीराव गायकवाडांनी ज्या पद्धतीने अनुवादासाठी प्रयत्न केले असतील, असे अनेक जण आहेत की जे आपापल्या पद्धतीने अनुवादासाठी काम करत असतात. मराठीमध्ये आपला डंका वाजावा याच्यासाठी म्हणजे मौनपणे खूप काम करत असतात. अशा शांतपणे काम करणाऱ्या लोकांना जगापुढे आणण्याचं एक व्रत, तो वसा समजा जर पत्रकारांनी घेतला तर समस्त मराठी जनांचं भलं होईल आणि आपण काहीतरी करतो आहे याचा समाधानाचा एक भाव ज्याला आपण म्हणतो तो पत्रकारांना मिळवता येईल असं मला प्रामाणिक वाटपणे वाटतं.
खरोखरीच सर, अतिशय मार्मिक शब्दामध्ये आणि अंतर्मुख करणारं असं तुम्ही मत या ठिकाणी मांडलं आणि खरोखरीच नवीन येणाऱ्या पत्रकारांच्या पिढीला तुमच्या या प्रतिपादनामधून नक्कीच चांगल्या प्रकारचं काहीतरी मिळेल आणि त्यांची पत्रकारिता अधिक सकस होईल अशी आपण आशा करूया. तुम्ही आमच्याशी गप्पा केल्या याबद्दल U C N न्यूजच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद सर.
Thank you. धन्यवाद.
हे होते सुप्रसिद्ध लेखक, पत्रकार, संपादक माननीय श्री श्रीपादजी अपराजित. अत्यंत सखोल चिंतनातून त्यांनी पत्रकारितेविषयीचे आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले. येणाऱ्या नवीन पत्रकारांना ते नक्कीच मार्गदर्शक ठरतील असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. व्हिडिओ जर्नालिस्ट अतुल गवईसह मी विवेक अलोणी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली इथून U C N न्यूजसाठी.